कोकणवासियांसाठी गुड न्यूज. कोकणवासियांना बोरिवलीमधून आता थेट कोकण गाठता येणार आहे. गणेशोत्सवात कोकणात जाण्यासाठी अनेक प्रवाशांचे हाल होतात. यावर महाराष्ट्र सरकारने प्रभावी तोडगा काढला आहे. वांद्रे टर्मिनस ते मडगाव या नियमित रेल्वे गाडीमुळे बोरिवली पलीकडच्या लाखो कोकणवासियांना आता दिलासा मिळणार आहे. आज गुरुवारी बोरिवलीहून मडगावसाठी उद्घाटनाची ही विशेष एक्सप्रेस रवाना करण्यात येणार आहे. कोकणात जाण्यासाठी मुंबईकरांना छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, लोकमान्य टिळक टर्मिनस किंवा पनवेल स्थानक गाठावे लागत होते. पण आता ऐन गणेशोत्सवात महाराष्ट्र सरकारने बोरिवलीमधून थेट कोकण गाठता येणं सोपं केलं आहे. तर आपण यावर नागरिकांच्या प्रतिक्रिया काय आहेत हे जाणून घेऊयात.
बोरीवली से कोकण होके गोवा जाने वाली और ये ट्रेन से मतलब सभी को फायदा है. और जैसे कि अभी फेस्टिवल आ रहा है गणेश चतुर्थी, तो इसी में सब लोग गांव जाते हैं.
बरं झालं ट्रेन चालू केली ती. गणपतीसाठी गावी जाण्यासाठी गर्दी खूप असते.
सरकारचा हा चांगला निर्णय आहे, एकदम स्वागत करावं लागेल या निर्णयाबद्दल.